झालेली घटना अतिशय दुर्दैवी आहे. खरं म्हणजे यापूर्वी देखील मी भावना व्यक्त केलेली आहे आणि आता या जोशी परिवार फॅमिली आहे, लेले आणि मोने हे नातेवाईकच होते आणि तीन फॅमिलीज गेल्या होत्या आणि त्यांच्या समोरचं सगळे घटनाक्रम त्यांच्या तोंडून ऐकल्यानंतर खरं म्हणजे शहारे अंगावर उभे राहतात. त्यांच्या समोरच त्यांच्या घरातले कर्ते तिन्ही पुरुष त्यांनी गमावले. ही मोठी दुःखद घटना आहे आणि दुर्दैवी घटना आहे. ते म्हणून त्यांचं जे काही काही मुलांचं शिक्षणाचा विषय असेल किंवा ते आपल्या आमचा राजेश कदम त्याच्या परिवारातलेच लोक आहेत. ते शेवटी आपल्या परिवारातले लोक आहेत आणि त्यांना जेवढं काही सहकार्य करता येईल आणि त्यांच्या ज्या काही अडचणी आहेत बोलणं मला वाटतं योग्य वाटत नाही, परंतु एक कुटुंबातले आणि परिवारातलेच आमच्या फॅमिलीज आहेत करून आम्ही सोबत आहोत, त्याच्या दुःखात देखील सहभागी आहोत.
जोशी साहेब जे आहेत ते गेले, ते तुमचं भाषण आवर्जून बघायचे, ते पण हा, काय सांगतात?
ते मला सांगत होते आता. त्यांच्या पत्नी आणि त्यांचे परिवार सांगत होते, ते फार म्हणजे फॉलो करायचे आणि माझ्याबद्दल त्यांना फार एक आपुलकी होती. त्यामुळे मी मगाशी म्हणालो त्याप्रमाणे की ते आमच्या परिवारातलेच आहेत सगळे आणि त्यांना पुढे भविष्यामध्ये कर्ता पुरुष त्यांच्यातला गेलेला आहे, कुटुंब प्रमुख, त्यामुळे त्यांच्या ज्या काय पुढच्या ज्या अडचणी शिक्षणाच्या असतील आणखी काही.
खासदारांच्या टीमने तात्पर्याने तिकडे काम दाखवलं आणि जी मदत झाली त्याबद्दल.
त्यांनी त्याच्याबद्दल देखील सांगितलं की खासदारांची टीम देखील ज्या दिवशी घटना झाली त्या दिवशी संध्याकाळी तिथे पोहोचले आणि मी दुसऱ्या दिवशी गेलो. त्यामुळे तिथले जे काही प्रसंग जो त्यांच्यावर ओढवलेला आहे हा अतिशय दुर्दैवी, दुसऱ्या कोणावर असा प्रसंग येऊ नये. त्यामुळे त्यांना ते जे काय ज्या फॅमिलीज आहेत त्यांच्या पाठीमागे शासन आहे, आम्ही स्वतः आहोत. मुख्यमंत्री महोदयांनी देखील भावना व्यक्त केले, सहकार्य देखील जे आहे ते करतो आपण.
तर आपण पाहिलं तर कुठेतरी गाव असेल, शेती असेल, आपण कुठेही जातात, या ठिकाणी गेले तरी विरोधक जे आहेत ते तुमच्यावरती टीका करतात.
आज त्याच्यावर मला बोलायचं नाही आहे. खरं म्हणजे आज दुःखाचा प्रसंग आहे, त्यामुळे कोणी कशावर टीका करावी.